राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेसाठी खंडेराजुरी भाजपतर्फे आज 384 फॉर्म भरण्यात आले. भाजपा तालुका अध्यक्ष दिनकर भोसले, रावसाहेब चौगुले व सहकारी यांच्या वतीने सर्व फॉर्म भरण्यात आले. तसेच खंडेराजुरी इथं नाव मतदार नोंदणी शिबिर आयोजित केले होते, त्यालाही प्रचंड प्रतिसाद लाभलाय व अजूनही नवीन नोंदणी सुरू आहे. त्यामुळे नव मतदार नोंदणीचा नागरिकांनी लाभ घ्यावा. स्थळ ब्रह्मनाथ मंदिर ग्रामपंचायतीसमोर असे आवाहन भाजप नेते दिनकर भोसले व त्यांच्या सहकार्यांनी केलं आहे. दरम्यान दिनकर भोसले व त्यांच्या सहकार्यांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून देण्याचा उपक्रम राबवल्याने खंडेराजुरी गावातील व परिसरातील महिलांनी समाधान व्यक्त केले. लोकसभेला गावातील काही लोकांनी चुका केल्या, मात्र त्या विधानसभेला होऊ देणार नाही असाही निर्धार महिलांनी व्यक्त केल्याचं सांगण्यात येत आहे.